आणि हे आहे मस्त कपल ज्यांची Engegment होती ते स्वप्नील भैया आणि किरण. आता मी तिला किरणच बोलणार, माझ्यापेक्षा छोटी म्हटल्यानंतर ना. आणि ह्या आहेत आमच्या रेणुकाताई, बऱ्याच व्हिडिओमध्ये असतात पण आज बिझी आहेत त्या. त्यानंतर ना माझे काही पिक्चर मी क्लिक केले होते ते काही. आणि नंतर ना तुम्हाला कंटिन्यू करा, व्हिडिओ पूर्ण बघायला भेटेल. आणि त्यानंतर ना मी आणि शेट, शेटला काही फोटो काढायला आवडत नाही पण माझंच चालू असतं. गाईज नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर मस्त अशी मी रेडी झालेली आहे, पसारा बघितलं तर. गाईज आज आहे आमच्या भैयांची Engegment, म्हणजे शेजारच्या भैयांची. तर आता आम्ही तिकडे जाणार आहोत, पण आणखी शेट आलेले नाही आहेत, त्यामुळे मी रेडी होऊन बसलेले आहे, पण आणखी त्यांचा तपास नाही आहे. <laughs> बघू आता कधी येतात ते. तोपर्यंत माझं आता चाललेलं आहे हे व्हिडिओ बनवायचं, हे करायचं, ते करायचं. तर काही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि कसा वाटतोय माझा मेकअप ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मी हेअरस्टाईल, न्यू हेअरस्टाईल वेगळीच केलेली आहे. तर बॅक मिररनी तुम्हाला एवढा आमचा क्लिअर दिसत नाही बॅक मिरर, तर हे पहा, तर अशी केलेली आहे. एक मिनिट, मी थोडं क्लीन करण्याचा प्रयत्न करते. तर अशी हेअरस्टाईल केलेली आहे, थोडे ब्रोच लावलेले आहेत, एक रोज लावलेला आहे, मध्ये राऊंड शेप केलेला आहे, पण पिल्लूने मिरर खराब केल्यामुळे ते काही एवढं क्लिअर दिसत नाही, पण मस्त वाटते अशी मला वाटते. <laughs> आणि मी प्रेसची नथ घातलेली आहे. आणि हे पहा, अगदी सिम्पल नाही म्हणता येणार त्याला, बऱ्यापैकी बराच केलेला आहे, पण माझं आवरलेलं आहे. पडली हे मी त्यातून नाकातलं काढलं नाही आहे, सो आता मला एक कोणतं तरी हे करावं लागणार आहे. तर मी रेडी झालेले आहे, पण आणखी ए बाळा,
मी
तर पिल्लूचं झालेलं आहे, फक्त कपडे घातलेले आहे, पिल्लूचं मेकअप करायचे, पण आणखी डिसाईड नाही झालं, नवेच कपडे घातलेले आहे. आणि मला ही आजकाल हेअरस्टाईल खूप आवडते, म्हणजे मधून भांग वगैरे, भांगेत पूर्ण असं सिंदूर वगैरे, आणि खरंच खूप छान वाटतो हा लुक. I mean <laughs> मला आवडतो हे म्हणून.
ए तुला हलायचं
तिकडे खेळ ना आता, किती पसारा केला ते कचरा बाहेर फेकून दे चल. आणि त्यामध्ये माझ्या मी मेटलमधून मला वाटलं वेल्वेटच्या बांगड्या आहेत, पण नाही, त्या निघाल्या काचेमधून बांगड्या.
मला झंपाची मला
मी ते पाहिल्याच नाही तर. आणि तीन डझन बांगड्या मी घेतल्या त्यांच्याकडून. आणि आता बघा ना, ती दोन तर माझ्या पिंक कलरच्या फुटून गेल्या. मी आता घरी ज्या आत्ता आल्या घालताना बघितल्या की बाबा कशा हे झाल्या म्हणून. तर आता बघूया आता काय करणार, घेतल्या तर खरं आता बदल एक्सचेंज पण नाही करता येत एनी.
जसं होईन तसं होईन. आणि आता आनंदीला मी जेवण चाललेलं आहे आणि सो आता कधी येतात कधी येतात असं बघत बसावं लागणार आहे <laughs> त्यांची वाट आणि मग आम्हाला निघावं लागणार आहे. आणि मला खूप एक्सायटेड झाले मी की बाबा काय चाललं असेल तिथे, काय चाललं असेल. मला त्यांच्याबरोबर जायचं होतं, पण म्हटलं मी गेले तर शेटबरोबर कोण येणार, एकटीच असते, त्यामुळं म्हणून त्यामुळे मी थांबले. पण आणखी ह्यांचा तपास नाही आहे, त्यांना पण त्यांची कामं असतात, ते काय असं गेलेले नाही आहेत, पण त्यांची कामाव्यतिरिक्तच मलठणला गेले, त्यांचं काही काम लावून द्यायचं, नंतर ना मग येतीलच ते. तर स्टेट you guys continue करा आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, बघा काय काय एन्जॉय येते ते. मला I think उशीर झाला तर काय कॅप्चर करायला नाही जमणार, पण बघूया तरी पण आता कसं होईल ते होईल. आणि साखरपुडा हा लांब आहे, म्हणजे कर्जतच्या पुढे आमच्या तिकडे डिकसळ म्हणून थेटेवाडीच्या अलीकडे, आणि तिथे आहे तो साखरपुडा. आता तिथे जायला म्हटल्यावरती दीड तास कंपल्सरीच लागणार, त्यामध्ये रोड असला की आणि त्यातून ट्रॅक्टर ऊसाचे चालू आहेत म्हणल्यावरती बापरे. पण बघूया आता काय काय होतंय ते कंटिन्यू.
मग त्यानंतर ना मी काय करणार, बोर झाले होते आणि माझं अगोदरपासून मोजवरती अकाउंट आहे. मग चाललं होतं माझं रील्स काढायचं मोजवरती आणि मला म्हणजे मी बऱ्याच दिवस झालं मोजवरती रील्स काढले नाही आहेत. आणि आता म्हटलं चला बऱ्यापैकी आवरलेलं आहे आणि असं सिम्पलसं रील्स काढायला नको वाटतं, म्हणून म्हटलं आज साडी वगैरे घातलेली आहे तर चला काढूया. आणि माझं चाललं होतं काढायचं आणि त्यामध्ये आनंदी आमची डिस्टर्ब करत होती हे असं तसं. मग लहान मुलांना कॅरी करत सगळं करण्यात वेगळंच अवघड असतं, पण काय करणार. आणि आणखी त्यांचं वेळेचं भान नसल्यागत मी बसले आणि मी गेले असते तर असं मला वाटायचं मी गेले असते तर बरं झालं असतं, कारण मी तर वेट करत बोर झालेले आहे, काय करणार आता. आणि म्हणून मला ना चिडचिड होत होती, त्यामुळे मी आनंदीला भरपूर मारलं माहिती का, कारण माझी चिडचिडच तेवढी वाढली की बापरे काय सांगू, मी मला स्वतःला कंट्रोल करू शकत नाही. माझा राग हा भीक माग असंच थोडक्यात म्हणतात ना तसंच आहे. त्यानंतर आम्ही चाललो, पण मध्ये कसा प्रॉब्लेममध्ये प्रॉब्लेम येतातच. तर नंतर ना मग आता गेटवरती थांबलो, कारण पलीकडून रोड खराब चालू म्हणजे काम चालू असल्यामुळे खराब आहे हा रेल्वे स्टेशनचा रोड, भिगवण स्टेशन म्हणजे. तर तिथून चाल जाणार होतो आम्ही कर्जतला, म्हणजे राशीन कर्जत वगैरे वगैरे. पण तिथे पांढरं गेट पडलं होतं, आम्हाला वाट क म्हणजे वाट बघावं लागली, किती वेळ झालं. मग नंतर ना आमचा हा प्रवास सुरू झाला सुरू झाला प्रवास. आणि कर्जतच्या आसपासच्या नगरीमध्ये आम्ही पोचताच मला खरंच असं कॉलेजचे टायमिंग फील झाले टाईम तो, पण त्यावेळेस काही रोड हा चांगला नव्हता. दररोज असे धक्के वक्के खात आम्हाला जावं लागायचं आणि त्यामध्ये सीट पण नसं मिळत बसनी.
त्यानंतर ना आम्ही आलेलो आहे आता तिथे, म्हणजे जिथे Engegment आहे तिथे, कारण <laughs> आम्हाला तर वेळ झालेला आहे खूप. तर तिथे सगळ्यांची जेवणं चालली होती, आमचंच राहिलं होतं कारण आम्ही लेट आलो होतो. आणि त्यामध्ये मला पिल्लूला साडी घालायची होती, ते पण घालणं झालं नाही, तसंच ठेवलं पिल्लूला मी, तसंच आवरलं, म्हणजे जे आहे तेच तसंच केलं, कारण वेळ निघून गेला होता. म्हटलं काय आता सगळं साखरपुडा वगैरे झाला असणार आहे, त्याच्यामुळे मला काय असं मग आता मूडच राहिला नाही आहे, त्यामुळे मी आवरलं. आणि त्यानंतर मग आता जेवणाची वेळ, सगळ्यांची जेवणं म्हणजे बऱ्यापैकी झाले होते. आम्ही गेलो आणि जेवण करायला बसलो डायरेक्टली, दुसरं काही सीन आम्हाला पाहायला भेटला नाही. <laughs> आणि जेवण खरंच खूप छान होतं, गरम गरम होतं आणि व्हरायटीज पण खूप छान होत्या. तर असो आता जाणार घरी, स्टे ट्यून. आणि त्यानंतर ना मी आले, थोडा मोबाईल चाळा म्हणजे बराच वेळ, अर्धा एक तास, कारण गाडीत झोपले होते, त्याच्यामुळे मूड माझा फार हे झाला होता. कारण जेवण केल्या केल्या गाडीत बसलो आणि मग झोपीचा झोपच लागून गेली. आणि त्यामुळे आता मला हा पसारा माझ्या जो म्हणजे सगळं काढायचं आहे, बांगड्या वगैरे सगळं रिमूव्ह करायचं आहे, मेकअप वगैरे पण माझं चाललं आहे कोणतं नेमकं पहिल्यांदा कोणतं हे करू.
तर गाईज आता बुत्ती वगैरे सोडून आलेलं आहे आणि आता जेवण वगैरे आवरलेलं आहे आणि आता झोपणार आहोत. बाकीचं तर उद्याच्याला. Thanks for watching. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.